आजचा जो आपला दहा मिनिटाचा व्यायाम आहे हा आपण कंटिन्यू दहा मिनिटं जॉगिंग करतोय. कुणाकुणाची केवढी स्ट्रेंथ आहे बघूया. टायमिंग लावलं आहे मी, दहा मिनिटाचा टायमिंग आहे, दहा मिनिटं लावलेलं आहे. नवीन लोकांनी लक्षात घ्या, दम लागेल धाप लागेल अशा पद्धतीनं वर्क म्हणजे जॉगिंग करू नका. जुन्या लोकांनी कंटिन्यू करण्याचा प्रयत्न करा, पण आपली शारीरिक कुवत ओळखून. पाय दुखायला लागला थांबा, दम भरायला लागला थांबा, धाप लागायला लागली थांबा, गडबड अजिबात करायची नाही. दहा मिनिटात नॉर्मल. आणि जे जुने झालेत वाटतंय आता आपण करू शकतोय, सुरुवातीला एकदम एक पायरी, दोन पायरी, तीन पायरी, जसं वर चढतोय त्या पद्धतीनं एक पायरी थोडं स्पीड, जरा एक दीड मिनिट झाला की थोडं स्पीड, जसं बॉडी गरम व्हायला लागली की थोडं स्पीड. पण पण जर दम लागायला लागला, धाप लागायला लागली तर जागेवरती स्टॉप. दम लागल्यानंतर स्टॉप नको, दम लागायला लागला असं वाटलं तर स्टॉप. तिथं चाला, बरोबर चाला, ठीक आहे. हां, लय भारी, लय भारी वाटतंय, मस्त वाटतंय. कारण पहिल्यांदा स्वतःचं स्वतःला आभारी माना, कारण तुम्ही व्यायामाला सुरुवात केल्या म्हणजे ही तुम्हाला तुम्हाला जे शरीर ज्याने दिलंय, तुम्ही ज्याला मानता, ब्रह्मांड असेल, निसर्ग असेल, तुम्ही कुठल्या देवाला मानताय, त्याचा आभार माना. आजचा दिवस आपण बघतोय, त्या दिवसाचं सोनं करायचं आहे आपल्या सुरुवाती म्हणजे आपल्या व्यायामापासून. कारण आपण रात्रभर मोबाईल चार्जिंग लावला असेल, काल किती वेळा मोबाईल चार्जिंग लावला असेल आठवा, का तर बॅटरी उतरू नये म्हणून. मग आपली बॅटरी उतरू नये म्हणून मग काय करायला पाहिजे? आपण आपली बॅटरी उतरू नये म्हणून मग काय करायला पाहिजे? तर व्यायाम करायला पाहिजे, हालचाली करायला पाहिजे. मग करतोय का हो? तिची बॅटरीची लाईफ वाढवायला पाहिजे का नाही? मोबाईल किती काळजीने करतोय, लगेच पिन घातलीच बघा, लगेच चार्जिंग उतरायला लागला तोपर्यंत चालू. मग आपल्याला पण आपल्याला स्वतःला बॅटरी रोज आपली चार्जिंग करायला पाहिजे ना. फक्त कारणं कारणं सांगायची नाहीत, कारणं अजिबात सांगू नका. ॲक्शन घ्या, व्यायामाला सुरुवात करा. लहान लहान व्यायामाच्या ज्या टिप्स आहेत त्या फॉलो करा. तुमचं वजन कमी करायचं माझं लागलं काम, तुमचं पोट कमी करायचं माझ्याकडे लागलं, पण किती दिवस वाढायला लागलेत तेवढं दिवस मला द्या. तुमचं वय किती आत्ता, हां तेवढं महिने तरी द्या मला. काय म्हणतोय बघा, तेवढे महिने तरी द्या मला. चाळीस वर्ष वय असेल तर मला चाळीस महिने तरी द्या की राव, चाळीस महिने तरी द्या की. नुसते हालचाल करूया, तुमचं आयुष्य वाढवूया. काय म्हणतोय बघा मी, तुमचं जेवढं वय आहे तेवढी वर्ष देऊ नका, तेवढं महिने द्या फक्त. सातत्यानं सातत्यानं मला तेवढे महिने द्या. रिझल्ट नाही आला तर मग मला सांगा, शंभर टक्के म्हणतो मी. तुमचं जेवढं वय आहे तेवढे महिने द्या, वर्ष नको. म्हणजे एका वर्षाला एकच महिना मागतो मी तुम्हाला, एका वर्षाला एकच महिना, तेवढी फक्त महिने द्या आणि मग बघू रिझल्ट काय येत नाही.
लहान लहान गोष्टी आहेत, तुम्हाला म्हणलेलं नाही सगळंच बंद करा, भाकरी बंद करा, चपाती बंद करा, भात बंद करा, चहा बंद करा, अजिबात म्हणलेलं नाही. खावा पण प्रमाणात खावा, मात्र व्यायामाला कारणं कारणं सांगायचे नाहीत. ठीक आहे. नॉर्मल थोडं स्पीड वाढवतोय, नॉर्मल स्पीड. दम लागला, धाप भरत असेल तर थांबायचं, पण नाही लागणार दम आणि धाप का, तर मी बोलतोय तुमच्याबरोबर, तुमच्या समोरच उभा आहे मी, त्यामुळे तो त्यात तुम्ही ग-, मग्न झालाय, गुंग झालाय, त्याच्यामुळे नाही लागणार. पण काळजी घ्यायची, दम लागायला लागला, धाप लागायला लागली तर थांबायचं, व्हिडिओ पॉज करायचा, नंतर चालू करायचा. आणि अजून किती वेळा सांगतो बघा मी, तुमचं जेवढं वर्ष वय आहे, जेवढं वर्ष वय मला तेवढे महिने द्या, फक्त महिने रिझल्ट काढायला एवढा वेळ लागणार नाही. सवय लागल, सातत्य लागल, सातत्य होईल. सातत्य लागल्या सातत्य राहिल्यामुळं इतका प्रचंड तुमच्यात बदल होणार आहे, शंभर टक्के तुमच्यात प्रचंड प्रचंड ग-, प-, प-, म्हणजे सांगता येणार नाही एवढा बदल होणार आहे. आणि तो फक्त तुम्ही एकटंच वैयक्तिक अनुभवणार आहात. फुल पॉझिटिव्ह एनर्जी येणार आहे, फुल म्हणजे कडकच तुम्ही होणार आहे शंभर टक्के. जेवढी वर्ष वय आहे तेवढं वय फक्त मी तेवढे महिने मागितलेत. एवढ्या स्कीमा कुठं असतात का, एवढे ऑफर कुठं असते का? बरं एक रुपया देऊ नका म्हणतोय तुम्हाला मी आता. काय म्हटलंय का तुम्हाला, काय द्या म्हटलंय का? फक्त फॉलो करा. फॉलो म्हणजे बटन फॉलो नव्हे, ॲक्शन. फॉलोचा अर्थ तो नव्हे की मला फॉलो करा आणि सगळ्याच पाठवा व्हिडिओ, तसला फॉलो नव्हे. म्हणजे मी दहा मिनटं करतो, तुम्ही दहा मिनटं करा, हे फॉलो, हे फॉलो. पण सुट्टी द्यायची नाही, फुल एनर्जेटिक राहायचं. आणि सगळ्या माझ्या माता भगिनी बंधू ह्यांना एक विनंती आहे, एक सुरुवातीला नवीन ॲक्शन घेत असाल त्यावेळेस पहिला आठवडा जरा दुखल, परत दुखणार नाही, हळूहळू येईल. डॉक्टरांचा सल्ला घ्या त्यावेळेला. आपण काय देव आहोत का? नाही, पण देवानं सगळं अवयव दिलेत, त्याचा वापर करत नाही म्हणजे आपण देवापेक्षा म्हणजे अजून तुम्ही देवाकडे काय करणार मग? स्वतःला देव मानलं तर मनाला आपलं मन देवानं इतकं मोठं आपल्याला दिलंय की ते कुठं शोधून सापडतच नाही, ते म्हणजे आपलं मन. परत त्याला वळणीवर वळ म्हणजे लाईनवर घ्यायचं आहे, ती लय कुठं कुठं नेतंय. दिवसभरामध्ये आपल्याला पन्नास ते साठ हजार विचार येतात दिवसभरामध्ये, पण त्याच्यावर कंट्रोल करायचं आहे. पहिल्यांदा फिजिकली तरी ॲक्टिव्ह पाहिजे ना आपण, ठीक आहे. हां, नवीन लोकांनी जर दम भरत असेल तर शिस्तीत, हां नॉर्मल थोडंसं स्पीड वाढवूया. टायमिंग बघतो, माझी स्पीड वाढवायचं मला.
लय भारी, लय भारी आहे. अजून चार मिनिट टायमिंग आहे. बघा, बघता बघता किती टायमिंग झालं कळत पण नाही. फक्त काय आहे, ज्या नवीन लोक आहेत, बीपीचा ज्यांना त्रास आहे, धाप लागतो, त्यांनी शिस्तीत करायचं आहे. तुमचं सातत्य तुम्हाला घडवतं. कुठला ट्रेनर किंवा कुठला जिमचं साहित्य हे तुम्हाला घडवत नसतं, तुमचं सातत्यच तुम्हाला घडवतं. थोडंसं स्पीड घेतोय मी, नवीन लोकांनी शिस्तीत. Very good, very good, very good. लय भारी, एक नंबर. ॲक्शन पाहिजे, परफेक्शनची गरज नाही. नॉर्मल. आणि कुणी कुणी दहा मिनटं पूर्ण केलं ते मात्र कमेंटमध्ये नक्की टाका आणि आपण कुठून आहात ते पण टाका. <clears throat> बरेच लोक आता चांगले जॉईन होतात बाहेरून, भारी वाटतंय. कारण तुम्ही आणि किती सोय आहे, फक्त मोबाईलचा वापर करायचा आहे, नेटचा. नेट एक्स्ट्रा पण मारायला लागत नाही, जे आहे तेच. दुसऱ्याच्या रील बघेपर्यंत आपण आपली हेल्थवरती रील बघून आपल्यावरती त्याचा फायदा करून घेतोय. <clears throat> पाय दुखायला लागले थांबा, दम लागायला लागलाय थांबा, आनंद यायला लागलाय चला, पॉझिटिव्ह झालाय चला. लय भारी, लय भारी, लय भारी, जबरदस्त, मस्तपैकी एन्जॉय घ्या, आनंद घ्या, व्यायामात आनंद घ्या, स्वतःचा आभार माना, पॉझिटिव्ह राहा. एकदम फिट आहे आपण, एकदम हेल्दी आहोत असं सबकॉन्शियस माइंडमध्ये स्वतः स्वतःला सांगा, सांगायला प्रयत्न करा. सगळ्या शरीरातल्या पेशींना असं वाटलं पाहिजे की काय झालंय बदल आपल्या शरीरात. तुम्ही फक्त पॉझिटिव्ह राहण्याचा प्रयत्न करा. सगळ्या गोष्टी म्हणजे म्हणतो ना, इच्छा असेल तर मार्ग न जरूर निघतो. तसं शेवटची दोन मिनिटं राहत आलेत, थोडंसं स्पीड घेतोय, नॉर्मल नॉर्मल नॉर्मल. लय भारी, लय भारी, लय भारी. जुने लोक किती आहे, दोन मिनिटं राहिलेत असाल तर व्हेरी गुड, लय भारी. अजून कंटिन्यू कोण करताय त्यांच्यासाठी मस्तच. व्हेरी गुड, व्हेरी गुड, लय भारी. आता थोडंसं मी पायवरती घेतोय. लय भारी, लय भारी, लय भारी. ज्यांनी ज्यांनी हा टास्क आजचा पूर्ण केला, आजचा जो दहा मिनिटाचा जॉगिंगचा वर्कआउट पूर्ण केला, त्यांनी कमेंटमध्ये टाका किती टक्के पूर्ण केला, नक्की टाका, म्हणजे मला कळेल आपली स्ट्रेंथ किती वाढली ती. जबरदस्त रिझल्ट खतरनाक जो, सुट्टी द्यायची नाही. आपलंच वजन आहे, आपलंच पोट आहे, घरातलंच खायचं आहे, आपणच कमी करायचं आहे.
जबरदस्त, लय भारी, लय भारी, लय भारी, लय माझी विषयच नाही. आणि मी तुमचा खरंच आभार आहे, कारण तुम्ही स्वतःसाठी म्हणजे वेळ द्यायला लागला. तुम्ही आहे असा वेळ द्यायला सुरुवात करा. तुमची कामं, व्यवसाय, बिझनेस, धंदा सोडून भरत नाही, त्यातून जो तिथं उभा राहायला वेळ आहे तो वेळ दिला तरी भरपूर आहे. हां, थोडं स्पीड, शेवटचे पंचेचाळीस सेकंद. लय भारी, आ हा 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 हा, लय भारी, मस्तच. कडक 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 कडक, खतरनाक, लय भारी, लय भारी, लय भारी, लय भारी. धाप लागत असेल थांबा, दम लागत असेल थांबा, शेवटच आहे. लय भारी. कुणी कुणी किती टक्के पूर्ण केलं कमेंटमध्ये नक्की टाका. जबरदस्त, लय भारी, लय भारी, लय भारी, खतरनाक, मस्तच. व्यायाम झाला की स्वतः स्वतःला आभार माना. हा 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 हा, लय भारी, लय भारी. दम भरला थांबा, ओव्हर करू नका. लय भारी, लय भारी, लय भारी. कडक कडक, आ हा हा हा, कडक कडक कडक. स्टॉप. दहा मिनिटं झालेले आहेत. दम भरला असेल तर खाली बसायच्या अगोदर गुडघ्याच्या वरती हात ठेवायचा. असा कार्डिओ वर्कआउट करताना फक्त कपडे सैल पाहिजेत, ठीक आहे. घाम आला म्हणजे बरेच जण स्वेटर घालतात घाम यावा म्हणून, त्याचा वेट लॉसचा काही संबंध नाही. माझा पोशाखच आहे, मला पाच वाजता जिममध्ये ट्रेनिंग चालू होतं, जिम उघडते, त्यामुळे मला हा पोशाख ठेवावा लागतो. माझी ओळखच ह्या कपड्यात आहे, त्यामुळं तुम्हाला काळजी घ्या. मला ही सवय लागलेली आहे, मला असं राहावं लागतं, कारण आपलं जसं म्हणतात ना, जसं पेशा आहे तसं राहायला पाहिजे. फक्त ज्याने ज्यांनी कुणी कुणी एवढं टार्गेट पूर्ण केलं, आता टास्क पूर्ण केला, त्यांनी कमेंटमध्ये टाका आणि कारणं कारणं सांगायची नाहीत. व्यायामाला सुरुवात करा. धन्यवाद.